शंभूच्या कॅमेऱ्यात बघा, शंभूच्या
आता शंभू फोटो काढेल.
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, मी जळगावला आलेली आहे. 2-3 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. सो मी पहिल्यांदा आली ती सोनिकाच्या लग्नासाठी. सो एंगेजमेंट झाली, लग्न झालं काल आणि आज सोमवार आहे. आज आमच्याकडे कार्यक्रम आहे म्हणून न्यू साडीसुद्धा नेसली आहे. सो कार्यक्रम काय आहे तर माझ्या पप्पांची आम्ही 65 सेलिब्रेट करत आहोत, म्हणजे 65 इयर्स. सो 65चं इयर म्हणजे पूर्ण वर्षभरात आपण केव्हाही सेलिब्रेट करू शकतो. सो आम्ही ते सेलिब्रेट करतो आहे. पप्पांचा बड्डे तसा एप्रिल महिन्यात येतो. सो आम्ही तो सेलिब्रेट करत आहोत. आता सगळ्यांना बोलवलेलं आहे. माझे काका काकू आलेले आहेत, नाशिकवरून माझे मामा आलेले आहेत. सो मस्त मामा म्हणजे आत्याचे मिस्टर कंत मामा आलेले आहेत. सो मस्त सेलिब्रेशन चाललं आहे. सकाळी मात्र पप्पांना छान तेलाने मालिश केली की आता तुम्ही मस्त मालिश करा, आणि आत्ता आंघोळीला पाठवलं होतं की आता जा आंघोळीला. सो सकाळचं पहिले मॉर्निंग रुटीन बघून घ्या आणि then आता सत्यनारायणची पूजा आहे, शांतीपाठ वगैरे पण आहे. So stay tune. मी रेडी झाली आंघोळ करून, मला फक्त आता केस ठीक करायचे आहे. चला आता बरोबर सगळ्यांना आंघोळ करा.
करा करा.
भाऊ, तुला तेल लावायचंय का?
नाही नाही म्हणत आज नंतर म्हणा मला आणि तो माझा ठेवून दे बापाकडे.
कारण 10 वाजता गुरुजी येऊन जाते.
जा बेटा.
ते पण शार्प आहे.
ठेवून दे ना.
ठेवून ये बेटा, जा.
ठेवून दे इथे.
हा व्हिडिओ काढतोय ना, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ. हा थांब थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
तुला देईल, तुला देईल हा.
हा जर माझा फोन.
त्याला त्याच्या स्पीडने खाऊ दे ना. मस्त आलेले आहेत. प्रसाद रेडी झाला आहे जो इथे आहे, आता नंतर दाखवेल. पण वास मात्र मस्त बाहेरपर्यंत येतोय बरं का काकू, वास मस्त सुंदर बाहेर येतोय म्हणजे काकू. येस.
चंपकपाटला जय पुन्नागजार्वीरसार प्रवार तुलसीदलमालती भीत्वां पूजयामि जगदी.
आता पप्पा आणि आई बसणार आहे आज सत्यनारायणच्या पूजेसाठी. दुसरं फुल द्या नाही तर काका, पांढरं फुल नको त्यांना.
पुष्पमालां अर्पयामि. तुलसीदलपत्राणि समर्पयामि.
काकू नमस्कार करायचा आहे म्हणा, या.
नमस्कार करायला या.
या एक.
येतो म्हणा.
आपदामपहर्तारं भर्तारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं.
दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
नमस्कारान् समर्पयामि. नमस्ते.
दादाने आणि मी आम्ही ठरवलं की म्हटलं आपण छोट्यात छोटा पण खूप सुंदर असा मस्त सेलिब्रेशन करूयात. छोटा कार्यक्रम करायचा होता आम्हाला. म्हटलं आपले जवळचे नातेवाईक वगैरे यांना बोलवूयात आणि सेलिब्रेशन करूयात. सो म्हणून आमचा कार्यक्रम हा छोटा आहे. आता आम्ही जर बोलवायला सगळ्यांना बोलवू शकलो असतो, तर म्हटलं छोटा कार्यक्रम कसं छानही असतं, सुटसुटीतही करता येतं आणि महत्त्वाचं ज्या व्यक्तीसाठी करतोय त्यांची काय इच्छा तेही महत्त्वाचं असतं. सो ते म्हणाले आपण थोडक्यात सुंदर असा कार्यक्रम करू म्हणून सत्यनारायणची पूजा, शांतीपाठ वगैरे केलं आणि बस मस्त सगळेजण आपण रात्री जेवण वगैरे करू. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, सेलिब्रेशन का करतो असं माझं मत, सगळे फॅमिली एकत्र येणे ते महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीसाठी करतोय त्याला स्पेशल फील झालं पाहिजे, त्यांना फील स्पेशल झालं पाहिजे की त्यांच्यासाठी आपण काहीतरी कष्ट घेतोय. सो ते माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. तेच म्हटलं, माझ्या बहिणी गेल्या कुठे केव्हाच्या, भाच्या गेल्या कुठे केव्हाच्या. मग तेच ना, आता नटून आला का, लिपस्टिक वगैरे लावून आलाय. <laughs> अरे आमच्या शंभू राजाला रेडी करा रे. परत एकदा कर, सियाचा आवाज काढ.
कीर्ती ताई.
हा, व्हेरी गुड. नाही, कीर्ताई नाही आली. भाऊ तुला आज बोला निकाले, काय झालं तुला?
असं हे नाही काय.
औषध घेतलं? सर्दी झाली ना माझ्या सोनीला आज? नाही ना? बर, थोडंसं थंड वातावरण झाल्याचे परिणाम. लायन आला, लायन.
दीर्घमायुरस्ति भवन्तः ब्रुवन्तु इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि देवब्रह्म समुरान्तरे स्वाहा तेनाय प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु इदं विष्णुर्वि हळूहळू इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि देवब्रह्म समुरान्तरे स्वाहा तेनाय प्रमाणे पुण्यं पुण्य.
शंभू समोर बघ. काय करते बरं आहे का? शनिवारी. हा, सोनिका माझी मैत्रीण नाही का ती लहानपणीची, लग्नात पण बघितलं असेल ना तुम्ही, तिचं लग्न होतं.
आनंद झाला प्रवासाला सुरुवात त्याच्यासमोर नतमस्तक झाले.
काय जे? चल. कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. तो मला बोलला म्हणे चहा दे. म्हटलं डोळे नको लपवू आता, दिसतंय मला. चहा दे. म्हटलं नाहीये चहा. म्हटलं आता
डोळे नको लपवू, काय लपवू मग?
तू कधी म्हणशील ना चहा प्यायचा तर होच म्हणेल.
म्हणूनच मी व्हिडिओ बघूनच सांगितलंय मी.
तुला पार्टनर आहे, पार्टनर आहे तुला तो, कधी माग.
म्हणजे माझं बघ किती स्ट्रॉंग, काय म्हणतात त्याला, लॉ ऑफ attraction होतं.
लॉ ऑफ अट्रॅक्शन, लगे मिळाला चहा.
म्हणजे मागितलं आणि लगेच.
अगं मी चहा ठेवायला लागली, म्हणजे अजून एक कप ठेव रे. मी तर बरं, मी ओळखून घेतलं मग.
हा पाहिलं ना काकू, मी चहाचं कण म्हणजे माहिती नाही थेंब काय असतो, आणि इथे बादलीवर
कोणाचा ठेवायचा?
पिऊच शकत नाही कारण तुला गरम गरम गोष्टींचा प्रॉब्लेम होतो.
बादलीवर चहा पाहिजे.
गरमच पिता येत नाही ना.
तुला आवडत नाही का?
मी प्यायलीच नाही, मग माहिती काय काकू.
ती गरमच पित नाही.
आणि ते नाही काढायचा.
आ? काय मी इथे? हा चला आता मी
मला जाऊ दे बरोबर, थोडं पुढे हो बस. ए ऐक ना, तिथे गालीचा ठेवला ना, त्याला आपण
दादा सरकडे जरा.
किंवा असं उभी पट्टी टाक, याचीच टाक ना, याचीच उभी टाक.
नाही नाही, ते गालीचा आणलाय ना मी वरून. मी म्हटलं मग मी करते.
हा म्हणून हरवली इथे.
तुम्ही घेतला का नाही?
लगनो वनयामि वैष्णवान् रक्षो वलगानो वत्रेण रक्षो विदिता विदवको रक्षो दमन्त यते त्रिग्मायोक्ते संद्रयुभ्यः संयोक्ते संद्रयुभ्यः सम्मानमस्ते हरश्च वयं कृष्णः तच्चक्षुर्देवै सम्पुरस्ताच्चक्रमित्रक्षेमदः शतं जीवे मजरदा शृणुयामि शरदा शतं बभ्रवामि शरदा शतमदीन.
चला घाला घाला.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
व्हिडिओ काढताय की साधा आहे?
चालेल दोघी चौघी.
हा वाढदिवस हा.
ये शंभू डान्स डान्स. या जय हनुमान.
चला घालून द्या. चला.
टाळ्या.
अगं
इकडे बघा.
चला नमस्कार करून घ्या. थांब थांब थांब.
आता मावशी आजीला उभं राहू द्या, मावशी आजीला उभं राहू द्या, मागे सरका.
सगळ्यांनी सरका तिकडे.
लक्ष्मी नारायण असं आहे ते. हा. अगोदर लक्ष्मीचा मान नंतर नारायणाचा असतो. मग तुम्ही उलटच करता दरवेळेस. अगोदर नारायण नाही, लक्ष्मी नारायण.
आमचं म्हणणं त्यांची आज 65 म्हणून ते असं.
नाही नाही, त्यांचे 65 जरी असले तरी लक्ष्मी नारायण बसले.
त्यांच्यामुळे यांचं आहे हे लक्षात ठेवा.
मग? हे
लक्ष्मीमुळे नारायणाला किंमत आहे.
तुझ्यामुळे मी एवढा मोठा झालो.
पण आधी जन्माला तुम्हाला यावं लागलं ना.
मला वाढवणारी ही आहे ना.
हा नमस्कार करा पप्पा.
हा ते पडेल ग बाई.
पप्पा नमस्कार. मोठी काकू.
हा, हे बा, तुम्ही आता नमस्कार नंतर करा.
करू दे करू दे करू दे.
2 मिनिटं.
वरूनच करा.
आजी मावशी थांब, मोठ्या काकूला दे.
पण मला लहानपणी तिनेच जास्त म्हणजे खेळवलं आणि वाढवलं.
अभि सर आजीला दिसत नाही.
पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ जातं विष्णोर्मङ्गलं गरुडध्वज
मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली.
गोपाले परिवेष्टिते विजयते गोपाल चूडामणि.
आरोग्यमैश्वर्येण शुभं भवतु.
झाले ना, सात झाल्या सगळ्या.
नाही, पण ही आहे नाही.
हे बाकी आहे का? अबोली बाकी आहे.
हो हो, ती धरून सात आहे ना.
बरोबर.
मग
आमच्या घरातला छटाक आहे ना.
लग्न झालं असं.
नाही, ते छटाक म्हटलं की मला असं सराफ आठवतो.
काका, मोठा चटाक, मोठ्यात मोठा चटाक असं म्हणायचं. तुम्ही 50 ग्राम समजू नका.
सोना नका मोजू तुम्ही.
नमस्कार करा, नमस्कार शंभू, नमस्कार.
पडली उचलली.
गुरुजी काय म्हणताय? गुरुजी.
हे बा, हे बा, शंभूचा नमस्कार बा.
रुमाल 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 हातात आशीर्वादाला.
हो प्रतीक, रुमाल घेऊन देतो तुझा ते.
याच्याकडे आहे ना, खिशात आहे ना रे.
खिशात आहे, खिशात आहे.
मला बोलून घ्या आशीर्वादाला.
घे रे प्रतीक, तुला.
चल रे जावाई बुवा.
काकांना दे बेटा.
ओ बुवा.
बसा तुम्ही दोघं जण इथे. अंकुर, तुम्ही दोघं जण बसा.
मी पण.
आम्ही पण हे घे.
यांचे अक्षय घेतले तुम्ही हातामध्ये.
खाली बसून द्या ना.
हरि ओम गणानां त्वा गणपति को हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपति को हवामहे, निधीनां त्वा निधिपति को हवामहे, वसो मम आहमजाति गर्भगमा त्वमजाति गर्भगमा तिष्ठते लक्ष्मी च पत्न्यावहोरात्रे
त्यांना आहे का?
मी जास्त दिली ना.
पार्श्वे नक्षत्राणि रूपं विपिनं व्यागं मारिष्टं मेघानां
चालू केलं का?
नाही, आईला पण
मरिगाणा सर्वलोकं मेघाना आयुष्यं वर्धते कोराय वै
ना.
थांबू नाही,
पुरुगाः प्रियमाविरेवेन्द्रियं प्रीतमात्मन्धत्ते स्वस्ति मन्त्रार्था सबलान्तो चिन्तितमंगलमनोरथ कामना सिद्धिरस्तु.
आपण घ्यायचं.
निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग्. हरे नमः, हरे नमः, हरे नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
एकच मिनिट थांबा, मी शंभूला एकदा आवाज देऊन पाहते. चल.
प्रतीक, पुढे सरक, तू दिसत नाही. हां.
अगं, आता आईला आधी देऊन दे.
अबोली, खाली तुझा पदरावर बेटा, दिवा चालू आहे हा मागे.
हो, देवा हे जरा हातात हे करून घ्यायचा.
थांब, तो शूट करतोय.
हम्म.
आईला मी देते पहिले.
आता तू आजोबांच्या मांडीवर. ओके. हो बेटा, हो नाही, इथे काय गरज नाही फोनची. हा, छोटा खेळायचा फोन आला असं सांगा मग मला.
हा, दोघांच्या मांडीवर. हा, बस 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 बस. हा हा.
हार आहे ना का?
ही आजी कोणती आहे?
हे धरतो का?
देवेनाथाची आई.
म्हशी आपल्याकडे पण आहे का?
कुठे बांधले रे?
आपल्याला माहित नाही कुठे बांधले.
आम्ही ग्राउंड मध्ये.
आम्ही सगळं बांधतो. गाई म्हशी सगळं बांधून ठेवले आम्ही. लावू नको. नाही. हा, तर नुसतं हात लाव. हो, म्हणजे याला हात लावून देतो.
इकडे बघ आत्याकडे.
शंभूने पण दिलाय.
ए, आमचा फोटो काढला का?
चला, झालं का? हा, नमस्कार करू ना.
व्हिडिओ काढून देऊ.
चल, नमस्कार कर.
पीटर इंग्लंड.
दोन्ही तूच आणलं का?
पीटर इंग्लंड मधून घेतले.
दोन्ही दाखवून
ही राहिली ना.
हा, शंभूच्या कॅमेऱ्यात बघा. शंभूच्या
आता शंभू फोटो काढेल.
काय रे, भूक लागली का?
नाही, असं काही
नाही ना? Very good. काय रे, काय गोंधळ चालला इकडे?
शंभू ताटं सांभाळतोय.
शंभू, काय करतो बेटा तू इथे? आम्हाला शोधत बसतो का तू आत्या जवळ?
नाही, तू तुझी सुखाने जेव. जेव घेणार नाही.
बस. एवढा गोंधळ चाललाय. आता जेवायची तयारी आणि आम्ही दोघं मिळून आज सहस्र ब्राह्मण म्हणून बसणार आहोत. त्याच्यामुळे पहिला पंक्ती. इथे वाढ, इथे इथे, हो इथे इथे वाढ. आज आमचं जेवायला काय काय आयटम आहे दाखवते, एक सेकंद. पोळी, वरण, भात, दही वडे, भेंडीची भाजी, गुलाबजामुन, पनीरची भाजी आणि पापड. हे बा कसा राजेशाही चाललेला आहे. मस्तपैकी सगळेजण वाढताय आणि आम्ही दोघ जण बसलोय जेवायला.
आणि इथं शक्यतो उभं राहताना इथे
नाही अजून राहिले. आम्ही दोघंच जण उभं राहतो, सगळे जण नाही उभे राहते इथे. हे रांगोळी काढत होते ना, म्हणून मी
तू कोपऱ्यावरनं देईल तिला, तो तिथे मध्ये.
आशीर्वाद देतो का तो? आज नमस्कार करते ना तो. सगळ्या माणसांना लावून द्या पप्पा.
सगळे मोठेच आहे. सगळे मोठेच बसले. बसले मी म्हटलं करून घेते आता. चल ग बाई.
हो हो.
पोरांजवळ बसले मी आता.
माझी झाली जेवण, आता दुसरी पंगत असली.
त्याची वेळही आहे दुपारी 2ला झोपणे.
काका, सगळेजण आरामात होते बरं. आमचं जरी झालं असतं तरी तुम्ही उद्या आरामात. आवडलं ना दहीवडे? आवडले ना?
म्हटलं मी अष्टमीचा मेनू झाला.
हो, दहीवडे तिथूनच सगळ्यांना खाता येतो आणि ना नरम असतो. बाबा, तुम्हाला थोडं दही हवं त्याच्यावर लागेल तर सांगा. गुलाब मुलींना काकांना सवय म्हणून इतका पण त्रास देऊ नका. काकांना जास्तीची सवय व्हायची नाही तर.
आम्ही दहीवडा कसा खाणार आहे बघ, आधी वडा खाऊन घेणार आहे, मग दही, मग चटणी आणि मग मसाला.
तशीच आहे, सगळेच एक सारखे मिळाले.
आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे. नाही नाही, आनंद आहे म्हणून म्हटलं आनंद आहे. तुमच्या एवढी काय घेऊन गेले हे महत्वाचं आहे.
हा. अगं नाही, इथे जागा नाही, इथे बसणार आहे.
तुम्ही त्यांना बोलण्यामध्ये राहू दे, गुंतवू नका, जेवण करू द्या.
नाही, जेवण चालू आहे.
आ बाप्पा, त्यांचं जेवण बघा, देव ब्राह्मण यांच्या साक्षीने जेवण होत आहे. काय रे?
प्रज्ञा.
हा? हो, करूयात करूयात करूयात. किती तरी राहिली. सो मस्त कार्यक्रम झाला, सगळेजण चालले, सगळ्यांची रिक्षा आलेल्या आहेत.
ती करणार आहे फोन, येणार आहे ती दर्शनाला.
तिला म्हटलं मी ये तू केळवणाला.
ए कीर्तिताई, आमचं नमस्कार.
थांब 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 थांब, परत परत परत. ए, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
आमच्याकडे बहिणीचं फार कौतुक आणि हसायचं का गं बाई?
हसण्याचा विचार नका तुम्ही. हसण्याचं एवढं आहे.
त्याने बिचारे कोणी कोणाला चिरडलं असतं मग. Bye bye bye. का टाकते? हो
हो काकू, नक्की या तुम्ही. या.
हो, येस येस.
तू दिवे लाव, आम्ही येतो.
टाकायला ये, मी दिवे लावते.
अरे प्रज्ञाताई सगळी.